हे पण जे दिसतात ते पण टाउन हाऊस आहेत, पण हे सेपरेट आहेत. ना पूर्ण कंप्लीट घरं होतील, रेडी टू मूव्ह इन असे. आता हे जे घरं आहे ते सिंगल फॅमिली हाऊस आहेत. तुम्ही पाहू शकता की तिथे सेपरेट गेम रूम नाहीये. ही जो एरिया आहे तो ॲज अ गेम रूम. नमस्कार, मी शिल्पा, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचं खास कारण म्हणजे तुमच्यासोबत भरपूर काही गोष्टी शेअर करायच्या होत्या आणि त्याच्यातली सगळ्यात महत्त्वाची म्हणजे आम्ही इथे घर घ्यायचा विचार करतोय. ॲक्च्युली आम्ही दोन तीन राज्य इथे फिरले, पण वेदरवाईज कोणतं छान वाटत नव्हतं आम्हाला. पण फायनली आम्ही एका ठिकाणी आलेलो आहोत, म्हणजे एका राज्यात आलेलो आहोत. तिथे खूप सुंदर आहे वेदरसुद्धा. तर तुम्ही माझ्या मागे पाहू शकता, अशी सगळी इथे ग्रीनरी आहे, बीच आणि माउंटन सगळे जवळ आहेत. त्यामुळे आम्ही इथे डिसिजन घेतला की इथेच आता स्वतःचं घर घेऊया. आणि मग आमचं सर्चिंग वगैरे सुरू झालं. एक महिना झाला आम्ही घर वगैरे पाहतोय. आणि जेव्हा आपण घर पाहायला लागतो तेव्हा सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती होतात आणि मग घर घ्यायची प्रोसेस इथे काय आहे तर ती सगळी तुमच्यासोबत शेअर करायची होते, कारण इथे खूप लेंदी प्रोसेस आहे. पण इथे जे राहत असतील त्यांच्यासाठी सुद्धा ही माहिती हेल्पफुल होईल. त्यामुळे सगळी डिटेलमध्ये माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. तर इथे घरं कोणकोणत्या प्रकारचे असतात आणि मग सर्चिंगपासून कोणत्या ॲपमधून सर्च करायचं, कसं घर पाहायला जायचं, हे सगळं इन डिटेलमध्ये पुढे शेअर करणार आहे. तर पहिल्यांदा आपल्याला घर पाहायचं म्हटलं की आपल्या फर्स्ट रिक्वायरमेंट येतात आणि मग त्याच्यानुसार त्या क्रायटेरियामध्ये सगळे फिल्टर लावून मग आपण एखादं घर सिलेक्ट करतो आणि ते पाहायला जातो. तर त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी आपल्याला विचारात घ्याव्या लागतात, जसं की कोणत्या एरियामध्ये आहे, किती स्क्वेअर फीट तुम्हाला घर हवं आहे, किती बेडरूम्सचं हवं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं येतं ते म्हणजे बजेट. तर तुमच्या बजेटमध्ये बसणारं आणि ह्या सगळ्या क्रायटेरियामध्ये बसणारं असं घर सिलेक्ट करून मग तुम्ही घर पाहायला जाऊ शकता. तर कोणकोणते ॲप्स आहेत आणि काय काय प्रोसेस आहे आणि इथे घरं कोणकोणत्या प्रकारचे असतात ते सगळे तुम्हाला आता पुढे व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहेत आणि सगळी प्रोसेस इन डिटेलमध्ये मी एक्सप्लेन करणार आहे. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता सगळ्यात पहिलं इथे अमेरिकेत कोणकोणत्या प्रकारची घरं आहेत ते पाहूया. हे जे तुम्हाला समोर दिसतंय ते कॉन्डो आहे आणि हे दुसरे आहे प्रकार तो म्हणजे सिंगल फॅमिली हाऊस आहे आणि हे तिसरं जे आहे ते आहे टाउन हाऊस. आता ह्याच्यामध्ये काय फरक आहे ते पुढे आपण पाहणार आहोत. तर आताच्या आपण कम्युनिटीमध्ये आहे आणि थोडंफार कन्स्ट्रक्शन चालू आहे. तर तुम्ही माझ्या मागे ते पाहू शकता, हे जे कन्स्ट्रक्शन चालू आहे घरांचं ते टाउन हाऊस आहे, जे की घरांचे एका मधल्या घरांचे असे टू वॉल शेअर्ड असतात आणि जे कॉर्नरचे असतात त्यांची ही वन जी वॉल असते ते शेअर्ड असते. असे टाउन हाऊसचं इथे काम चालू आहे. आणि टाउन हाऊसची प्राईस थोडीशी कमी असते कारण असं प्रायव्हसी नसते आणि शेअर्ड असतात वॉल. आणि हे जे एरिया दिसतो फ्रंट यार्ड किंवा बॅक यार्ड तो पण कम्युनिटी मेंटेन करते, त्यामुळे त्यांचा एच ओ एसुद्धा जास्त असतो, म्हणजे होम ओनर असोसिएशन जे असतं जे मंथली आपल्याला पे करावे लागतात तर ते सुद्धा त्यांचे थोडेसे जास्त असतात. आणि इथे ते फेन्स वगैरे घालू शकत नाही, जसं आपण सिंगल फॅमिली हाऊस असतं त्याला आपल्या प्रायव्हेट फेन्स वगैरे घालू शकतो, तसं इथे फेन्स वगैरे अलाउड नसते. आता इथे तुम्ही माझ्या मागे पाहू शकता, हे पण जे दिसतात ते पण टाउन हाऊस आहेत, पण हे सेपरेट आहेत. तुम्हाला इथे कॉमन वॉल दिसणार नाही किंवा शेअर केलेली वॉल दिसणार नाही. तर हे थोडेसे एक्सपेन्सिव्ह असतात त्याच्यापेक्षा, पण स्ट्रक्चर तर तसंच असतं आतमध्ये. आणि ह्यांचा पण जो एरिया असतो समोरचा म्हणजे फ्रंट यार्ड बॅकयार्ड हे सुद्धा एच ओ एस मेंटेन करतं. आता हे जे घर आहे ते सिंगल फॅमिली हाऊस आहेत. तुम्ही पाहू शकता किती मोठे घर आहेत आणि त्यांना खूप मोठं असं बॅकयार्ड आणि फ्रंट यार्ड असतं जे की प्रायव्हेट असतं. अंडर कन्स्ट्रक्शन आहे पण परचेस्ड आहे. तुम्ही पाहू शकता हे घराचं काम चालू आहे, पण टूर वगैरे करून आपण घर आवडलं तर बुक करू शकतो आणि मग त्यातलं सगळं काम वगैरे संपवतात क्लोजिंगच्या डेटपर्यंत.
आता आपण पाहणार आहोत की इथे घर शोधायचं कसं. तुम्हाला हे जे स्क्रीनवरती ॲप्स दिसतात म्हणजे झिलो आहे किंवा रेडफिन आहे, होम्स डॉट कॉम आहे, तर हे सगळे ॲप्स आहेत ज्याच्यामध्ये आपण इथे फिल्टर लावू शकतो रजिस्ट्रेशन करून की कोणत्या प्रकारचं घर हवं आहे, किती स्क्वेअर फीट हवं आहे, प्राईस काय आहे, लोकेशन कोणतं हवं आहे, हे सगळे फिल्टर लावून मग तिथे घरे दिसतात कोणकोणते अवेलेबल आहेत म्हणजे मार्केटमध्ये आहेत सेलला, तर मग ते घर आपल्याला आपण पाहायला जाऊ शकतो. आता इथे आपण दोन प्रकारे घर पाहू शकतो. जसं तुम्हाला मी आता सांगितलं की हे सगळे ॲप आहेत त्याच्या थ्रू किंवा आपण एखादा रिअल्टर बघायचं त्याच्या थ्रू त्यांचे जे ॲप्स असतात तर त्यांचे ॲक्सेस आपल्याला देतात ते रजिस्ट्रेशन करून आणि मग त्याच्या थ्रू सुद्धा आपण घर पाहू शकतो. किंवा इथे जे ओपन हाऊस असे एक कन्सेप्ट असते, म्हणजे घराबाहेर तुम्हाला इथे असे बोर्ड लावलेले दिसतील ओपन हाऊसचे, म्हणजे ते जे घर आहे ते मार्केटमध्ये आहे विकण्यासाठी. आता तिथे जे राहतात जे ओनर आहेत तर ते काही तासांसाठी बाहेर वगैरे जातात आणि ओपन हाऊस असा बोर्ड लावतात, तर मग आपण डिरेक्टली जाऊन ते घर पाहू शकतो, तेव्हा रिअल्टरची गरज नसते. ओपन हाऊस सोडून तुम्हाला दुसरे कोणते घर जर आवडले असतील, जे तुम्ही शॉर्ट लिस्ट केले असतील आणि तुम्हाला जर ते पाहायला जायचे असतील तर ते तुम्हाला तुमच्या रिअल्टर सोबतच जावं लागतं पाहायला. म्हणजे इथे तुम्ही आणि जो सेलर आहे तो डिरेक्टली कॉन्टॅक्ट करत नाही. इथे सेलरचा एक रिअल्टर असतो आणि बायरच्या साईडून एक रिअल्टर असतो, तर ते सगळे मधील जे पेपरवर्क असतात किंवा कम्युनिकेशन असतात ते त्यांच्या थ्रू होतं. त्यामुळे तुम्हाला जे घर पाहायला जायचं आहे त्याला एक ॲक्सेस कोड असतो, मग त्याची की असेल किंवा ॲक्सेस कोड असेल तर ते सगळं तुमच्या रिअल्टर सोबत शेअर केलं जातं आणि मग तुम्ही ते घर पाहू शकता रिअल्टर सोबत जाऊन. सपोज आता आपल्याला एखादं घर आवडलं आणि घर आवडल्यानंतरची पुढे काय प्रोसेस आहे सगळी ते आता आपण पाहूया. आता आपल्याला एक घर आवडलं आहे आणि आपल्याला आता ते घर फायनल करायचं आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला पहिल्यांदा ऑफर करावी लागेल, बरोबर. तर ऑफर करताना आपण आहे त्या प्राइसची ऑफर करू शकतो किंवा लिस्टेड प्राइसपेक्षा कमीची सुद्धा ऑफर आपण करू शकतो. ऑफर करताना आपल्याकडे त्या ठराविक अमाऊंटचं प्री अप्रुव्हल असावं लागतं, मग ते तुम्ही बँकेकडून घेऊ शकता किंवा फायनान्स इन्स्टिट्यूट कोणती असेल तर त्यांच्याकडून सुद्धा घेऊ शकता. आता इथे ऑफर लेटरमध्ये भरपूर सारे क्लॉज लिहायचे असतात, त्याच्यामध्ये मग घरामध्ये काही प्रॉब्लेम आला तर ते रिपेअर करून त्यांच्याकडून घ्यायचा किंवा मग स्वतः रिपेअर करेल आणि मग त्याच्यातून अमाऊंट वगैरे कमी करायची. तर असे भरपूर सगळे असतात की बॅकआउट वगैरे तुम्ही नाही करू शकत, असे भरपूर सारे क्लॉज असतात. आता समोरच्या पार्टीला जर सगळे क्लॉज वगैरे ओके असतील किंवा ऑफर दिलेली आवडली असेल तर ती ऑफर ॲक्सेप्ट होते आणि ऑफर ॲक्सेप्ट झाल्यानंतर मग आपल्याला थ्री पर्सेंट पेमेंट करावं लागतं. त्याच्यानंतर मग सगळं बॅकग्राऊंड चेक वगैरे होतं, लोन्स वगैरे सगळे प्रोसेस होते अँड सगळे क्रिमिनल बॅकग्राऊंड चेक वगैरे हे सगळे बॅकग्राऊंड चेक वगैरे होतात आणि मग आपलं ॲप्लिकेशन मॉर्गेजचं आहे ते अप्रूव्ह होतं आणि फायनली आपल्याला मग क्लोजिंगची डेट भेटते की घर क्लोजिंग कधी होणार आहे ते.
आता आपल्या घर आवडल्यानंतर त्याच्यानंतरची जी प्रोसेस असते ते तुम्ही बघितलीच असेल की ऑफर द्यायचं, इन्स्पेक्शन करायचं, ते प्री अप्रुव्हल वगैरे हे सगळी प्रोसेस बघितलीच असेल. आता याच्यानंतर जी मेन येते ते म्हणजे ते वॉक थ्रू असतो. तर त्याच्यामध्ये काय असतं हे तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे पाहायला भेटेलच. त्याच्यानंतर फायनल वॉक थ्रू असतो आणि त्याच्यानंतर रजिस्ट्रेशन येते, जेव्हा आपल्याला साईन करायचे असतात ते सगळे डिटेलमध्ये त्या डॉक्युमेंटमध्ये सगळे एक्सप्लेन करतात आणि मग आपण साईन करतो आणि फायनल की आपल्याला मिळते. तर ती सगळी प्रोसेस आता पुढे पाहूया आपण.
आता घर क्लोज व्हायच्या अगोदर एक दोनदा वॉक थ्रू होतात. त्याच्यात ह्या ब्लू टेप वॉक थ्रू म्हणून एक आहे, तर हा खूप महत्त्वाचा आहे. याच्यामध्ये मग तुमचे तुम्ही घराची वॉक थ्रू पूर्ण करता, त्याच्यामध्ये मग छोटे छोटे कुठे क्रॅक असतील किंवा काही रिपेअर असेल तर तिथे तुम्ही हा ब्लू टेप घेऊन लावू शकता की इथे इथे रिपेअरिंगची गरज आहे, इथे इथे थोडंसं डॅमेज आहे, हे सगळं डिटेलमध्ये तुम्ही घर जाऊन पाहू शकता. आता याच्यानंतर येतं ते थर्ड पार्टी इन्स्पेक्शन येतं. हे ऑप्शनल आहे, जे तुमच्यावरती डिपेंड आहे की तुम्हाला करायचं की नाही, पण ऑलवेज हे रिकमेंड आहे की रिसेल घरांना असू दे किंवा नव्या घरांना असू दे, हे इन्स्पेक्शन केलं पाहिजे. कारण मग रूफवरचं वगैरे ओके आहे का, जर ते रिसेल असेल तर खूप जुनं असतं, मग त्याच्यावरती पुन्हा लगेच काम निघू शकतं आपल्याला, किंवा कुठे गॅस लिकेज वगैरे आहे का घरामध्ये, किंवा कुठले मेजर इश्यू आहेत का घरामध्ये जे आपल्याला कळत नाहीत, तर ते इन्स्पेक्शन टीम असते, तर त्यांच्याकडून हे इन्स्पेक्शन करून घेतलेलं कधीही चांगलं आहे, त्यामुळे हे इन्स्पेक्शन करूनच घ्यावं. क्लोज व्हायच्या अगोदर इथे फायनल वॉक थ्रू असतो, ज्याला होम ओरिएंटेशन सुद्धा बोलतात, आणि हे खूप छान आणि खूप मस्त वाटले मला, कारण सेलर साईडचे एक एजंट असतात आणि ते आपल्याला सगळ्या घरामध्ये जे पण नवीन फीचर्स वगैरे असतील किंवा गॅस असू दे किंवा विंडो वगैरे असू दे, हे सगळं ऑपरेट कसं करायचं किंवा एअर फिल्टर कधी चेंज करायचं, हे सगळ्या डिटेलमध्ये आपल्याला गोष्टी समजावून सांगत असतात तेव्हा. आणि आता फायनली तो दिवस येतो ज्याची आपण एवढे दिवस वाट पाहत असतो, म्हणजेच क्लोजिंग डे येतो. आता या दिवशी आपल्याला ऑफिसला जायचं असतं लॉयरच्या, जिथे आपले सगळे रजिस्ट्रेशनचे पेपर वर्क आहे ते सगळे ते करून घेतात. त्याच्यामध्ये मग सगळ्या डिटेलमध्ये पेपरमध्ये काय काय गोष्टी आहेत, तुमचं मंथली ई एम आय किती येणार आहे, एच ओ ए वगैरे किती जाणार आहे, किंवा हे सगळं डिटेलमध्ये ते आपल्याला एक्सप्लेन करतात आणि मग आपण दोघांनी साईन करायची असते तिथे आणि फायनली आपल्या घराच्या कीज मग आपल्याला मिळतात. हे तुम्ही पाहू शकता, बोर्ड सोल्ड झाल्याचा बोर्ड तिथे लागतो आपल्या घराजवळ.
ही सगळी तर झाली की घर घ्यायची प्रोसेस इथे काय आहे ती. आता इथं ॲक्च्युअल घर म्हणजे सिंगल फॅमिली हाऊस किंवा टाउन हाऊस कसे असतात त्याची टूर करूया आता.
आणि हे जे टाउन हाऊस असतात ते थ्री स्टोरी असतात आणि काय काय स्टेटमध्ये खाली बेसमेंट असतं, तर तिथे टू स्टोरी असतात, म्हणजे खाली बेसमेंट असतं, वरती एक आणि अजून वरती एक असं असतं. तर इथे आपण टूरसुद्धा मी तुम्हाला करवे इथे टाउन हाऊस कसे असतात, ऑलरेडी काय काय बनलेले आहेत, तर तुम्हाला तसं एक डेमो दाखवते मी. आणि इथे समोर जर पाहिलं तुम्ही तर इथे समोर पण तुम्ही पाहू शकता, आपण जवळ जाऊन दाखवूया थोडंसं. तर इथे सगळे इथे तुम्ही पाहू शकता इथे सगळे असे लॉट आहेत, म्हणजे प्रत्येक ठिकाणी कोणकोणतं घर बनणार आहे. तर इथे हे बोर्डवरती लावलेलं असतं, त्याचा नंबर आणि त्याचं नाव वगैरे, ॲड्रेस ॲक्च्युली. आणि मग इथे असे सगळे लॉट असतात.
इथे पाया टाकायचा चालला आहे, कॉन्क्रीट पीस
हां, आता इथे पाहू शकता इथे ही टाउन हाऊस बनतात, त्यामुळे एवढ्या जवळजवळ सगळे तुम्हाला दिसतात आहे. इथे मेन खाली बेस असतो तो कॉन्क्रीटचा असतो, तर खाली हा सगळा अगोदर बेस करतात आणि नंतर जसे तुम्ही मागे पाहिले तसे रेडी सगळे वॉल त्यांना मिळतात, तर ते असे पटपट पटपट वरचे काम होतात मेन बेस.
तिकडे चालू आहे ते.
हा इथे हे बघा, आता जे खालचं दिसतंय ना त्या पट्ट्यात ग्रे कलरच्या दिसतात का ह्याच्यामध्ये, तर त्या
हो, हे ग्रे कलरच्या खालच्या पट्ट्या आहेत, त्याच्या खाली कॉन्क्रीट आहे.
हा त्याच्या खाली कॉन्क्रीट आहे, त्याच्यावरती सगळं हे वॉलचे वॉल जे आहेत त्या लाकडाचे आहे, जे की पटपट बनले जातात, तिकडे आहे, दाखवते मी तुम्हाला. आणि हे जे पट्टे लावलेले जातात हे कलर नसतात, असं घराला आपल्या कलर करतात तसं नाहीत करत, ह्या सगळ्या रेडी अशा भेटतात पट्ट्या, त्या फक्त ते लावतात सगळ्या वॉलवरती.
हा,
हेही तुम्हाला दाखवते मी नंतर. आणि इथे तुम्ही पाहू शकता खूप मोठी कम्युनिटी आहे ही. आता हे टाउन हाऊसची एक मी तुम्हाला छोटी टूर करवते या. आणि इथे इथे जे तुम्हाला इथे स्टोन वर्क दिसतंय तर ते म्हणजे बांधलेलं नाहीये पूर्ण दगडामध्ये जसं आपल्याकडे बांधतात.
त्याच्याच
हे सगळं इथे जे लावलेत पट्ट्या त्या फक्त इथे स्टोन लावले असं वरून. तर असं प्रत्येक इथे डिझाईन वेगळी असते, इथे स्टोन वर्क आहे, पलीकडे असंच असेल, असं प्रत्येक घरांना थोडंसं वेगवेगळं असतं. इथे आतमध्ये आल्यानंतर तुम्ही पाहू शकता हे टाउन हाऊस आहे. तर इथे आहे ते एक बेडरूम आहे जी गेस्ट बेडरूम असते आणि इकडे क्लॉझेट वगैरे आहे मोठं. आणि हा प्रत्येकाचं वेगळं असतं पण असं सिमिलर असतं.
हे वेगवेगळं स्ट्रक्चर असतं प्रत्येक.
आणि इथे जे असते ते कॉमन रेस्टरूम आहे आणि इकडे क्लॉझेट आहे आणि हे गराज खाली एवढंच असतं इथे, हे टू कार गराज असतं. आणि मग त्याच्यानंतर डायरेक्ट वरती हे म्हणजे हा इथे वरच्या फ्लोअरवरती लिव्हिंग रूम असते, किचन असतो आणि हा असतो तो डायनिंग एरिया असतो आणि मग इकडे कॉमन इथे एक बाथरूम असतं. हे झालं आपल्यानुसार सेकंड फ्लोअर.
पॅटिओ तू दाखवलं नाही, छोटा पॅटिओ एरिया, डेक
आणि हा म्हणजे इथे थोडंसं डेक असतो छोटा, सगळ्यांनाच असतो असं नाही आहे टाउन हाऊसला, काय काय
टाउन हाऊसमध्ये मोस्टली असतो डेक.
सगळ्यांनाच नाही आहे इकडे टाउन हाऊसमध्ये. तर त्यांना असं पॅटिओ जास्त नसतो, तर इथे हे डेक असतो.
हम्म हम्म.
आणि त्याच्यानंतर वरती आलं की मग तिथे बेडरूम्स असतात.
आता इथे आल्यानंतर इथे पाहू शकता, इथे एक बेडरूम आहे, इथे लॉन्ड्री एरिया असतो आणि इकडे आल्यानंतर इथे हे बाथरूम आहे जे यांच्यासाठी कॉमन आहे. इथे एक बेडरूम आहे आणि इथे एक बेडरूम आहे. असं एकदम छोट्या छोट्या आणि एकदम जवळजवळच्या बेडरूम्स असतात. तर हे असं असतं टाउन हाऊस थ्री स्टोरी. आणि एरिया मग असतो याचा पण एरिया किती असेल रे, दोन पाचशे वगैरे square feet.
Two thousand square feet
हा म्हणजे टू थाउजंडच्या अबोव असतात, टू थाउजंड.
carpet area.
हां, कार्पेट एरिया टू थाउजंड किंवा टू थाउजंड फाय हंड्रेड वगैरे असं असतं. तर हे भेटून जातं म्हणजे चारशेच्या चार लाख डॉलरच्या रेंजमध्ये वगैरे इथे मिळतं. इथे ह्या एका घराचं काम चालू आहे. इथे तुम्ही पाहू शकता खाली कॉन्क्रीटचं आहे पूर्ण बेस आणि वरती जे तुम्ही पाहताय ते सगळे लाकडाचे ह्या अशा रेडीमेड पाहू शकता तुम्ही उभे केलेले असे वुडन प्लँक्स. तर ते इझी पडतं त्यांना पटपट पटपट बांधायला. आणि इकडे पण तुम्ही पाहू शकता हे, तर हे रूफचं आहे जे वरती छत असतं, तर तेही असं रेडीमेड असतं, ते लावतात वरती, त्यामुळे पटकन यांची घरं बनवून रेडी होतात लगेच.
दोन तीन महिन्यामध्ये.
हां, आता हे दोन तीन महिन्यामध्ये ते घर येऊन तुम्ही पाहिलं तर हे रेडी असेल एकदम.
आणि ते अजून ऑलरेडी कन्स्ट्रक्शन चालू आहे.
हां, इथे कन्स्ट्रक्शन आहे, इथे पाहू शकता सगळे हे. तर आपण जे एक दीड आठवड्यापूर्वी जे घर पाहिलेलं होतं, जे बेस पण याचा फक्त तयार झालेला, तर ते बघू शकता तुम्ही किती पटपट हे सगळे एवढे घरं बनलेले आहेत मोठे. अजून हे दोन महिन्यात ना पूर्ण कंप्लीट घरं होतील, रेडी टू मूव्ह इन असे. हे पाहू शकता. आणि ह्याच्या समोरच हे जे टाउन हाऊस आपण पाहिलेले ते आहेत. हे पण सिंगल फॅमिली हाऊस आहे, पण हे तुम्ही एलिव्हेशन पाहू शकता डिफरंट आहे आणि मॉडेल पण दुसरं आहे, ईस्टमन आहे. तर ह्याची सुद्धा टूर दाखवते मी तुम्हाला आतमधून कसे आहे ते. आता इथे पाहू शकता आतमधून ह्याचं स्ट्रक्चर डिफरंट आहे. इथे एंट्री केल्यानंतर ही जे आहे हे इकडे आहे ते गेस्ट बेडरूम आहे. ही जे बेडरूम आहे ते गेस्ट बेडरूम आहे. इथेच लगेच हे कॉमन बाथरूम आहे, फुल बाथ आहे, जे खालच्या फ्लोअरसाठी असणार आहे. हे आहे ते डायनिंग एरिया आहे. त्याच्यानंतर इथे आल्यानंतर हा लिव्हिंग रूम आहे, खूप मोठा तुम्ही बघू शकता. याचं असं स्ट्रक्चर आहे. इथे लगेच किचन आहे आणि इथे जे आहे ते ब्रेकफास्ट एरिया आहे समोर. तर ह्याचं हे एवढं स्ट्रक्चर आहे, मोठं असं किचन असतं इथे बाहेर आल्यानंतर. इथे अजून त्यांनी बनवला नाहीये, पण हा जो पूर्ण दिलेला आहे तर हा जो हाफ आहे त्याला कव्हर पॅटिओ असतो, म्हणजे नेट असतं ना ते ब्लॅक कलरचं ते लावतात, आणि हा ओपन एवढाच असतो.
स्क्रीन पॅटिओ.
आणि ह्यांचं हे बॅकयार्ड. तर ते ह्याचा एरिया ते बत्तीसशे स्क्वेअर फीट वगैरे असेल या घराचा. आणि म्हणजे इथे आल्यानंतर हे जे हे नूक आहे आणि इकडे आहे ती पॅन्ट्री आहे, बट छोटी पॅन्ट्री आहे थोडी, अशी वॉकिंग एवढी नाही आहे, एवढीशीच आहे. आणि हे पाहताय हे गराज आहे. काय काय ते टू गराज आहे, काय काय ते थ्री गराज आहे, म्हणजे तीन गाड्या पार्क करू शकतात आतमध्ये गराजमध्ये. आणि सेम इकडे फक्त मायक्रोवेव्ह ओव्हन आहे येणार आहे त्यांचं तिथे कुक टॉप. आणि मग वरती पण थोडंसं वेगळं आहे स्ट्रक्चर, इथे तुम्ही पाहू शकता वरती आल्यानंतर. हे सेपरेट गेम रूम नाही आहे, ही जो एरिया आहे तो ॲज अ गेम रूम म्हणून आपण यूज करू शकतो. इथे आहे ते वॉशर ड्रायर युनिट आहे आणि ही आहे ती मास्टर बेडरूम आहे आणि इकडे हे मास्टर बाथरूम आहे. इथेही सेम मास्टर बाथरूम सगळे असे असतात. इकडे से सेपरेट टॉयलेटसाठी आहे, सेपरेट सिंक आहे, इकडे स्टँडिंग शॉवर आहे, तिकडे टब आहे आणि इकडे एक क्लॉझेट आहे. तर ही आहे मास्टर बेडरूम. अजून इथे एसी वगैरे काय लावलं नाही आहे ना. आणि त्याच्यानंतर इकडे या साईडला आल्यानंतर इथे आहे हे बेडरूम आहे
Bedroom with attach bathroom
आणि त्याला मास्टर बेडरूम म्हणतात, मास्टर.
आहे. <laughs> छोटी मास्टर.
आणि इथे पण एक हे क्लॉझेट आहे आणि सेम इकडे हे बाथरूम आहे, जे की इकडे ज्या बेडरूम आहे त्याच्यासाठी हे कॉमन बाथरूम आहे आणि इकडे एक बेडरूम आहे आणि इथे एक बेडरूम आहे. तर हे झालं ईस्टमनचं स्ट्रक्चर. असं प्रत्येक घराचं थोडंसं आतमधून स्ट्रक्चर वेगळं आहे. तर ही सगळी अशी प्रोसेस असते इथे घर घेताना. आता आमचं घर कोणतं फायनल झालेलं आहे किंवा कोणतं आम्हाला घर आवडलेलं आहे हे तर मी या व्हिडिओमध्ये नाही सांगू शकत आहे, कारण आमचं अजून फायनल झालेलं नाही आहे घर. एका कम्युनिटीमध्ये दोन तीन शॉर्ट लिस्ट केलेले आहेत घर. बाकी काही डिटेल्स असतील घरा रिलेटेड, म्हणजे ते कोणत्या कम्युनिटीमध्ये आहे, कोणत्या एरियामध्ये आहे किंवा किती स्क्वेअर फीट, त्याबद्दल सगळी काही इन्फॉर्मेशन असेल ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल, कारण तेव्हाच आपलं घर फायनल होईल. तर तो व्हिडिओसुद्धा लवकरच मी अपलोड करेन आपल्या चॅनलवरती आणि त्याच्यामध्ये मग त्या आपल्या नवीन घराची टूर, म्हणजे इवन ते बेसिक कन्स्ट्रक्शनपासून कंप्लीट होईपर्यंतची टूर मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये करेन. तर तुम्हाला या व्हिडिओ रिलेटेड काही क्वेश्चन्स असतील किंवा प्रोसेस रिलेटेड काही क्वेश्चन्स असतील तर तुम्ही कमेंट करून खाली विचारू शकता. तर आता आपलं कोणतं घर फायनल होतं आहे हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ पाहावा लागेल. तर त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे नेक्स्ट मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि मी खूप एक्सायटेड आहे. तर भेटू लवकरच आता नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या, मस्त मजेत आणि आनंदात राहा. तर हे आपलं घर हे असं आहे, म्हणजे अजून बनायचं आहे, थोडंसं काम बाकी आहे.